नमस्कार मित्रांनो, सर्कल marathi news चॅनलचे अपडेट मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, टाइम्स नाव आणि मॅट्रिझनं एक सर्वे केला. त्या सर्वेने राजकीय नेत्यांची झोप उडाली. आता असाच एक लोकपोल सर्वे समोर आला आहे. राजकीय मुद्द्यांवर सर्वेक्षण, अंदाज, मतचाचणी अशा विविध गोष्टींवर काम करणाऱ्या लोकपोलनं केलेल्या सर्वेचे निष्कर्ष जाहीर करण्यात आलेत. लोकपोलनं त्याच्या अधिकृत एक्स अकाउंटवर हे निष्कर्ष जाहीर केले असून त्यानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी बहुमत मिळू शकेल असा अंदाज वर्तविण्यात आला आहे. तसेच महायुतीला दुसऱ्या क्रमांकाच्या जागा मिळतील, मात्र त्या सत्ता सत्ता स्थापनेसाठी अपुऱ्या असतील असंही या निष्कर्षामध्ये दिसून आल्याचा दावा लोकपोलकडून करण्यात आला आहे. मित्रांनो, रोक लोकपोलनं या निष्कर्षाबरोबरच हा सर्वे नेमका कसा करण्यात आला होता याची माहिती देखील दिलेली आहे. त्यानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून पाचशे मतदार अशा प्रकारे राज्यभरातील मतदारसंघातून जवळपास दीड लाख मतदारांचा या सर्वेमध्ये समावेश करण्यात आला होता. मतदार निवडण्यासाठी प्रत्येक मतदारसंघातील तीस मतदान केंद्र निवडण्यात आली. वीस ते तीस ऑगस्ट या दहा दिवसांमध्ये हा सर्वे करण्यात आला आहे. राज्यभरातल्या एकूण आकडेवारीप्रमाणेच महाराष्ट्रात विभागनिहाय निकाल कसा दिसू शकेल याचाही अंदाज या सर्वेमध्ये वर्तविण्यात आला आहे. लोकपोलनं त्याच्या एक्स अकाउंटवर शेअर केलेल्या आकडेवारीनुसार महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला एकशे एकेचाळीस ते एकशे चौपन्न जागा मिळतील, तर दुसरीकडे सत्ताधारी महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा मिळू शकतील. अपक्ष आणि इतर छोट्या पक्षांच्या मिळून पाच ते अठरा जागा महाराष्ट्रात जिंकून येऊ शकतात. या आकडेवारीनुसार राज्यात महाविकास आघाडीला सत्ता स्थापनेसाठी आवश्यक संख्याबळ जुळवण्यात यश मिळू शकेल असं दिसून येते. महाराष्ट्रातील एकूण आकडेवारीप्रमाणेच विभागनिहाय आकडेही या अंदाजामध्ये वर्तवण्यात आले आहेत. त्यानुसार विदर्भातल्या बासष्ट जागांपैकी महायुतीला पंधरा ते वीस, महाविकास आघाडीला चाळीस ते पंचेचाळीस, इतर एक ते पाच असं वर्गीकरण असू शकेल.
उत्तर महाराष्ट्रातील सत्तेचाळीस जागांपैकी महायुतीला वीस ते पंचवीस, महाविकास आघाडीला तेवढ्याच म्हणजे वीस ते पंचवीस आणि इतर शून्य ते दोन जागा निवडून येऊ शकतात. ठाणे कोकणमधील एकूण एकोणचाळीस जागांपैकी महायुतीला पंचवीस ते तीस, महाविकास आघाडीला पाच ते दहा तर इतर एक ते तीन आमदार निवडून येऊ शकतात. सर्वेतील अंदाजानुसार मुंबईतल्या छत्तीस मतदारसंघापैकी दहा ते पंधरा आमदार महायुतीचे, वीस ते पंचवीस आमदार महाविकास आघाडीचे तर शून्य ते एक आमदार इतर पक्षाचे येऊ शकतात. पश्चिम महाराष्ट्रातील अठ्ठावन्न मतदारसंघांमध्ये महायुतीचे वीस ते पंचवीस आमदार, महाविकास आघाडीचे तीस ते पस्तीस आमदार तर एक ते पाच इतर आमदार येतील असा अंदाज लोकपोलने दर्शविला आहे. तर मराठवाडा विभागातील शेहेचाळीस मतदारसंघांपैकी पंधरा ते वीस आमदार महायुतीचे, पंचवीस ते तीस आमदार महाविकास आघाडीचे तर शून्य ते दोन इतर पक्षीय आमदार निवडून येण्याची शक्यता आहे. अशाच अपडेट मिळवण्यासाठी सर्कल मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.